This is Channels Television's breaking news.
पाचोरा तालुक्यातील खडकदेवळासह बाळद परिसरात वादळी वाऱ्यासह पावसाला सुरुवात. पाचोरा तालुक्यातील खडकदेवळा व बाळद परिसरात आज संध्याकाळी अचानकपणे आलेल्या अवकाळी पावसाने हजेरी लावल्याने परिसरात गारवा निर्माण झाला आहे. अवकाळी पावसामुळे अनेक ठिकाणी शेतकऱ्यांचे नुकसान झाले असून सध्या उन्हाळ्यात पाऊस झाल्याने नेमका पावसाळा ऋतू आला की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. हवामान बदलामुळे शेतीचे नुकसान होऊन शेतकरी अडचणीत सापडला आहे. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार, पाचोरा.
काढले का तुम्ही? बघते ट्राय करून.